मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चांदा, तालुका नेवासा येथे निवृत्त कृषी अधिकारी तुपे साहेब यांच्या नारळाच्या शेतीवरती.
खाली हे उ- उंदरं, ब- खाड्या खुड्या नाही. हा, मग तेवढं नुकसान व्हायचे. परत हे व्यापारी लोक लहान याच्यातून लहान साईज आहे ना, ते काढून फेकी देतात. माझं नाव शिवाजी पुंजाराम सोलाटे. ही शे शेती स- तुपे साहेबाची. मी इथं कामाला आहे. दुसरं काय? आ- आ-
कधी लागवड केली अं, सोलाटे पाटील या झाडाची?
हि- हि- हिला दहा ते पंधरा वर्ष झाले.
बर, किती झाड आहे टोटल एकूण?
चारशे झाड आहे.
चारशे झाड आहे.
हा.
एका झाडाला किती नारळ आहे त्या?
दोनशे अडीचशे नग निघते वर्षात.
वर्षात? आणि कशी देता तुम्ही विक्री?
च चौदा पंधरा रुपये अं, नग नगाप्रमाणे देतो.
चौदा ते पंधरा नागाने.
हा.
आता हे जे नारळ आहे आता काढेल का इतक्यात?
हा, इतक्यात हे काय चालू आहे व्यापार थोडं.
ते व्यापारी गेले हा, त्या तिकडे मागं दिसते बा, ते एका नारळावर चढलेले आहेत.
हा हा हा. हा.
बर, मग आता एकदा तुम्ही लागवड केली आहे, नंतर नारळ कधी आले याला? किती वर्ष नारळ सुरुवात झाली?
अं, चौ चौथ्या वर्षी चालू झालं.
चौथ्या वर्षांनी चालू झाले.
हा हा.
तोपर्यंत मध्ये पिकं घेतले काही?
हा, प- क- आपलं क गहू, हरभरा असं ब- पीक घेतले.
हां. आणि आता तुम्हाला विक्री करायची असली तर मग तुम्ही कोणाशी कॉन्टॅक्ट करता?
व्यापाऱ्याशी.
व्यापाऱ्याशी.
हा.
व्यापारी येतो आणि त्याचं त्याचं काढून येतो का?
हा, काढून नेतो.
त्याचं त्याचं काढून येतो, तुम्हाला काढायची गरज नाही.
हा हा. तर आपण नाही नाही.
तेव्हा ते मागं काढून राहिले पा.
हा.
हां, या इकडे. बाकी काय कीड रोग आहे का याच्यात?
नाही नाही, कीड नाही, काय नाही, काय नाही.
काहीच कीड रोग नाही.
नाही.
साडेचारशे गुणिले तुमचे समजा एका झाडाला आपण दोनशेच धरू.
हा.
हां, किती झाले?
हम्म.
नव्वद हजार झाले. नव्वद हजार गुणिले जागेवर मिळतात चौदा रुपये.
नऊ हजार नारळ ना, नऊ हजार गुणिले तुम्हाला चौदा रुपये मिळतो आज.
चांगले पैसे होतात. हा,
किती रुपये झाले? या व्यापाऱ्याने आता एक
एक लाख सव्वीस.
नारळ काढले. तेव्हा ते दादा वरती जाऊन बसलेले, ते व्यापारी हा, ते त्यांच्या पद्धतीने दोरीने रस्सी चढून वरतून ते परत घर खाली टाकी द्यात आणि काढतात. बरं, याच्यात दोन नंबर एक नंबर काय करते का तसे ते का सगळे चौदा रुपयांना त्या?
नाही, दो- ते सगळे चौदा रुपये नेते फक्त एक.
याच्यात तसं काही हे नाही,
नाही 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 नाही. फक्त हा, थोडी एक ग्रेडिंग करते एखादा अर्ध बारीक साईज खाली टाकते, दुसरं काही नाही.
ग्रेडिंग वगैरे काय? हां, एकूण तुम्हाला काय वाटतं नारळाविषयी?
नाही, एकदम फ- फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे बाकी पिकापेक्षा, पण जागा गुंतती ना.
हा. हा. जागा गुताची पण अं, त्याला खर्च नाही ना.
नारळ काढणं बी जोखमीचंच काम आहे. बघा, ते उतरतात व्यापारी कसे वरतून खाली हळू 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 हळू. पहिल्यांदा दोरी लावून वरती गेले, नंतर खाली उतरू राहिले. अवघडच काम आहे हे पण. तसं पण नारळ काढल्यानंतर खाली उतरत उतरत हळूहळू यायचं. दररोजची प्रॅक्टिस झाली त्यांना, त्यामुळे जमतं ते.
कधीपासून?
रामकिसन आव्हाड, सोनया. तुपे साहेबाच्या मळ्यात आम्ही चौदा रुपयांनी माल घेतो, समोर वीस रुपयांनी देतो.
किती वर्षापासून तुम्ही या बागेत येत्या?
अं, दहा पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्षापासून येत्या.
हा.
हे झाडं लहानपणी पा लहान असताना पाहिले असून तुम्ही?
हा, डोक्या एवढं होतं, हाताने झाड नारळ काढायचो आम्ही.
हा का? तुमच्या म्हणण्याप्रमाणे किती नारळ आहेत एका झाडाला तरी?
एका झाडाला आता शंभर सव्वाशे फळ निघत पहिल्या स्टार्टिंगला, पण आता पाऊस यंदा कमी झाला ना, त्याच्यामुळे फळ कमी आहे.
व स्टार्टिंगला हां. तरी सर्वसाधारण पाऊस बिऊस वातावरण चांगलं असलं तर किती निघते?
नाही, वातावरण चांगलं असलं तर ज- दीडशे दीडशे फळ निघत एका झाडाला,
दीडशे निघत.
अडीचशे अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
अरे वा. हम्म. आणि आता तुम्ही चौदा रुपयाने घ्या त्यांच्याकडून आणि पैसे मग यांना लगेच प्याज.
हा, पेमेंट कॅच यांचं पेमेंट जागेवर. हा, वीस रुपयाने देतो पुढं.
आणि पुढं तुम्ही किती रुपयाला विकत्या? वीस रुपयाने. म्हणजे तुम्ही आणि काढायचं तुम्हीच स्वतः?
काढायचे आम्ही सगळं, आम्हीच करायचं, गाडी आमची, सगळं आमचं.
अजून किती घेतात?
अरे.
अजून डिमांड कसं आहे?
फक्त जागेवर यांना भाव भाव नाही द्यायचा.
आणि तुम्हाला जर जास्त नारळ आले तर तुम्ही घेऊ शकता दररोजचे किती बी
हा, पाच हजार असो दहा हजार असो तरी घेतो होता.
घेणार. आणि तालुक्यात कुठं असेल तरी तुम्ही घेऊन जाणार.
कुठं बी.
बरं बरं चालेल.
अहो हे तर काय नाही, यांचे नेतो
हम्म.
हां.
पण आम्ही ना विद्यापीठचा माल सुद्धा घेतो ना, राहुरी विद्यापीठ.
हा हा विद्यापीठ.
त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं तिथं आली काय शेतकऱ्याच पेमेंट आम्हाला रोखच द्यावं लागत अहो.
बरोबर आहे. बरोबर.
सोलटे पाटील, आता तुम्ही नारळ पहिल्यांदा लागवड केली त्यावेळेस काय काय केलं?
हां,
लागवड नवीन रोप आणलं त्यावेळेस?
आम्ही तीन बाय तीनचा खड्डा घेतला आणि त्याच्यात अ, दोन गमिले वाळू प- पाण्याचं निसर व्हाय करताना टाकली.
हां हां
त्याच्यानंतर पाचरट तुमचं काय जे असेल ते क पाचरट म्हणा का सरमाड काही असेल ते क पालापाचोळा टाकला.
हां हां
त्याच्यानंतर प- त्याच्यावर माती लोटली.
हां
मातीच्या नंतर शेणखत टाकलं.
हां
शेणखत आम्ही फॉलीरान म्हणा किंवा थायमेट म्हणा ते टाकलं.
हां
न- नंतर माती लोटून झाड लावलं
हां हां
आणि ठिबकद्वारे पा पाणी देत राहिलं.
ठिबकद्वारे जात्या.
हा. रामभाऊ, हे खाल्ले सगळे काढून टाका.